कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहरातून एक दुःखद बातमी समोर येते. खेड शहरातील एक ज्येष्ठ आणि अत्यंत लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते तांबे मोल्ला येथील रहिवासी इब्राहिम अहमद लोखंडे यांचे नुकतेच निधन झाले आहे. चोवीस सप्टेंबर रोजी अल्पशा आजाराने त्या वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्या निधनाने खेड शहरावरती शोककळा पसरली असून सर्व स्तरातून हळहळ व्यक्त होत आहे. इब्राहिम लोखंडे हे केवळ एक व्यक्ती नव्हते, तर ते मैत्री, परोपकार आणि सामाजिक एकोपा व मूल्यांचे प्रतीक होते. त्यांचे मनमिळाऊ व्यक्तिमत्व, कोणत्याही धर्माच्या किंवा पंथाच्या भेदभावाशिवाय सर्वांशी चांगले संबंध ठेवण्याची त्यांची वृत्ती आणि गरजूंना मदतीचा हात देण्याची त्यांची परोपकारी भावना यामुळे ते सर्वांना आपलेसे वाटत होते. त्यांनी आयुष्यात नेहमीच इतरांच्या भल्याचा विचार केला, म्हणूनच ते समाजाचे आधारस्तंभ बनले होते. त्यांच्या पश्चात त्यांचा भाऊ, पुतणे असा मोठा आप्त परिवार आहे, ज्यांना या दुःखातून सावरण्यासाठी खूप शक्तीची गरज आहे. त्यांच्या निधनाने खेड शहरातील एक आदराचे आणि प्रेमळ व्यक्तिमत्व हरपले असून त्यांच्या कार्याची आणि आठवणीची उणीव कायमच भासेल. खेड शहर एका निस्वार्थी समाजसेवकाला मुकलेला आहे.